आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 68वे महापरिनिर्वाण दिन आणि आज आम आदमी पार्टी या क्रांती सूर्याला मानवंदना देण्यासाठी अकोला अशोक वाटिकामध्ये सर्व कार्यकर्त्यांना घेऊन आलेली आहे. आज भारत देशाने या क्रांती सूर्याला गमावलेलं असल्या कारणाने आजचा दिवस हा अतिशय दुःखद दिवस असून आम आदमी पार्टी अकोला अशा या सूर्य क्रांतिकारकाला मानवंदना.